मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुला आज कसे वाटते? शिवराजने विचारले. त्याचा आवाज मंद आणि चिंताग्रस्त होता. गीतांजली मंद हसली. तिने तिचे नशीब स्वीकारले होते, त्यांचे नशीब. जरी मुलाची तळतळ अजूनही तिच्या हृदयात होती. चांगले, ती कुजबुजली, त्याच्या केसांमधून बोटे फिरवत, त्याला जवळ ओढत. तुला माझी काळजी करण्याची गरज नाही. मला नेहमीच तुझी काळजी असेल, तो हळुवारपणे म्हणाला. त्याचे कपाळ तिच्यावर टेकले होते. त्यांच्यातील जवळीक आता अधिक स्पष्ट झाली होती. इतके दिवस त्यांच्या नात्यात असलेल्या अंतराने भरलेली नव्हती. त्याने हळुवारपणे त्याच्या अंगठ्याने तिच्या गालावर बोट ठेवले. त्याच्या स्पर्शाने तिच्या पाठीचा कणा थरथरत होता. तू माझ्यासाठी सर्व काही आहेस. गीतांजली एक छोटेसे हास्य बाहेर काढले, पण ते समाधानाने भरलेले होते. तिला त्याचे प्रेम जाणवत होते, जे शेवटी अव्यक्त राहिले नाही. तरीही त्याच्या भूतकाळाने आणि भविष्यावर पडलेल्या सावलीने तिला जड केले. आणि तू माझ्यासाठी, ती कुरकुरली. तिचे हात त्याच्या उघड्या छातीवरून फिरत होते. खाली तीव्र हृदयाचे ठोके जाणवत होते. तुझ्याकडे नेहमीच असते. आणखी एक शब्द न बोलता शिवराजने तिला जवळ ओढले. त्याचे ओठ तीव्र भुकेने तिच्या ओठांवर आदळत होते. यावेळी ते वेगळे होते. उत्कटतेबद्दल कमी आणि प्रेमाबद्दल जास्त, खोल आणि कच्चे. गीतांजली त्याच्या ओठांवर थांबली. तिच्या बोटांनी त्याच्या खांद्यावर ओढले, कारण त्याने तिला आपल्या मांडीवर उचलले. त्याची पकड मजबूत पण सौम्य होती. मी तुला प्रेम करतो, तो तिच्या त्वचेवर कुजबुजला. त्याच्या उष्ण श्वासाने तो तिच्या मानेवर चुंबन घेत होता, ज्यामुळे तिला थरथर कापत होते. मला तुझी गरज आहे गीतांजली. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. गीतांजलीचे हृदय धडधडत होते, कारण तिने आपले हात त्याच्या भोवती गुंडाळले होते, त्याला जवळ ओढले होते. तिचे शरीर त्याच्या शरीरावर दाबले जात होते. मीही तुला प्रेम करते शिवराज, ती कुजबुजली. तिचा आवाज भावनेने थरथरत होता. मी इथे आहे. मी कुठेही जाणार नाही. शिवराजचे हात तिच्या नाईट सूटखाली तिच्या शरीरावर फिरत होते. त्याचा स्पर्श दृढ पण कोमल होता. तिच्यासाठी त्याची इच्छा स्पष्ट होती, पण त्यात आणखी काहीतरी होते. एक तीव्रता तिला दाखवण्याची, एक हताशता की त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे. त्याने तिला बेडवर परत झोपवले. त्याचे डोळे प्रेम आणि तळमळीने काळे झाले होते. प्रत्येक चुंबन, प्रत्येक स्पर्श भावनांच्या खोलीने भरलेला होता, ज्यामुळे तिला श्वास रोखला जात होता. ते एकत्र फिरत असताना गीतांजली त्याच्या प्रत्येक जोरात आणि क्षणात, कानात तो कुरकुरत असलेल्या प्रत्येक शब्दात त्याच्या प्रेमाचे वजन जाणवत होते. जणू काही त्यांच्यातील सर्व भिंती अखेर कोसळल्या होत्या आणि फक्त त्यांचे प्रेम कच्चे आणि अखंड राहिले होते. त्यानंतर ते एकत्र झोपले. त्यांचे शरीर गोंधळले होते. दोघांचेही श्वास रोखले जात होते. शिवराजने तिला जवळ ओढले. त्याच्या बोटांनी तिच्या हातावर हळुवारपणे नमुने टिपले. माझे सर्वस्व आहेस गीतांजली, तो कुजबुजला. मी तुला दूर ढकलून किती मूर्खपणा केला आहे. गीतांजली त्याच्या छातीवर डोके ठेवून त्याच्या हृदयाचे स्थिर ठोके ऐकत म्हणाली, तू घाबरला होतास. मला आता ते समजले. शिवराजने उसासा टाकला आणि तिच्या डोक्यावर एक चुंबन घेतलं. मी अजूनही आहे, पण मी आता त्या भीतीला माझ्यावर नियंत्रण ठेवून देणार नाही.
त्यानंतर शिवराजने नाश्ता बनवण्याचा आग्रह धरला. त्याच्या जवळकीच्या क्षणामुळे किंचित लाजलेली गीतांजली स्वयंपाकघरात गोंधळ घालत हसली. तिने त्याला पाहिले. प्रत्येक अर्थाने एक बलवान आणि शक्तिशाली माणूस आता प्रेमाने मऊ झालेला. त्याला अशा प्रकारे पाहणे तिच्या हृदयाला उबदार करते. असुरक्षित, तरीही तिच्या काळजीत अढळ. त्यांनी एकत्र नाश्ता केला. एकत्र शांततेचा क्षण घालवल्यानंतर गीतांजली विद्यापीठासाठी तयार झाली. ती तिचा सामान गोळा करत असताना शिवराज दाराशी झुकला आणि तिच्याकडे प्रेमळ स्मितहास्याने पाहत होता. "तुला काही हवे असेल तर मला फोन कर," तो हळुवारपणे म्हणाला. गीतांजली त्याच्याकडे हसत मान हलवत म्हणाली, "मी करेन." शिवराजने तिला शेवटचे मिठीत ओढले आणि तिला जाऊ दिले. त्याचे ओठ तिच्या कपाळावर होते. गीतांजली विद्यापीठात जात असताना शिवराजने त्याचा काळ्या रंगाचा तीन पीस सूट घातला. शिवराज त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचताच त्याचा मूड बदलला. त्या सकाळी गीतांजलीसोबत त्याला जाणवलेली उबदारता कमी झाली. त्याची जागा जग त्याला ओळखत असलेल्या थंड, निर्दयी व्यावसायिकाने घेतली. त्याच्या कर्मचाऱ्यांना तो प्रवेश करत असलेल्या प्रत्येक खोलीवर नियंत्रण ठेवण्याची सवय होती. आजही काही वेगळे नव्हते. त्याची शक्ती निर्विवाद होती. त्याची केवळ उपस्थिती कोणत्याही खोली शांत करण्यासाठी पुरेशी होती. त्याच्या रशियन क्लायंटसोबतची बैठक तणावपूर्ण होती. वाटाघाटी करत शिवराजचा आवाज ठाम होता. डोळे थंड आणि अढळ होते, ज्यामुळे तो मागे हटणार नाही हे स्पष्ट होते. त्याचे क्लायंट त्याच्या जागी बसले, त्याच्या मनाची तीक्ष्णता आणि त्याने दाखवलेल्या वर्चस्वाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होते. शिवराजच्या जगात कमकुवतपणाला जागा नव्हती आणि सर्वांना ते माहीत होते. तरीही जोरदार चर्चेदरम्यान कार्यालयाबाहेर अचानक गोंधळ उडाला. असा गोंधळ झाला की कर्मचारी घाबरून कॉरिडॉरमध्ये खाली धावत आले. शिवराजचे डोळे चिडचिडेपणाने चमकत होते, पण तो अस्वस्थ न होता पुढे चालू राहिला. जोपर्यंत त्याचा विश्वासू उजवा हात अमर शांतपणे खोलीत प्रवेश करत नव्हता. त्याचा चेहरा राखाडी होता. अमर जवळ झुकला आणि शिवराजच्या कानात कुजबुजला. शब्द त्याला खंजिरासारखे वाटले. शिवराजचा चेहरा काळवंडला. त्याचा जबडा इतका जोरात दाबला गेला की त्याच्या मानेतील नसा ताणल्या गेल्या. त्याच्या हृदयाचे ठोके त्याच्या छातीत धडधडत होते. त्याच्या नसांमधून राग येत होता. "मीटिंग संपली," शिवराज म्हणाला. त्याचा आवाज बर्फासारखा होता. त्याने सुरक्षा पथकाला मागच्या बाहेर पडण्याच्या मार्गाने सावधगिरीने ग्राहकांना बाहेर काढण्यासाठी इशारा केला. रशियन लोकांना निषेध करण्यासाठी वेळच मिळाला नाही आणि त्यांना तिथून हाकलून लावण्यात आले. शिवराज कॉन्फरन्स रूममधून बाहेर पडला. त्याचे नेहमीचे शांत वर्तन बिघडले. त्याच्या ऑफिसबाहेरच्या दृश्याजवळ येताच त्याची पावले जलद आणि जड झाली. ते पाहून त्याचे रक्त थंड झाले. काचेच्या भिंतीवर रक्ताचे सांडलेले डाग, त्याच्या सर्वात विश्वासू दोन माणसांचे निर्जीव मृतदेह तिथे पडलेले, क्रूरपणे मारहाण केलेले, चिरडलेले. त्यांचे मृतदेह इशारा म्हणून प्रदर्शित केले गेले होते. त्याच्या शरीरात क्रोधाची लाट वणव्यासारखी पसरली. त्याचे हात मुठीत घट्ट आवळले गेले आणि त्याचे मन धावले. हे फक्त पुरुष नव्हते, ते त्याच्या जवळचे, निष्ठावंत आणि क्रूर होते.
कोणीतरी मर्यादा ओलांडण्याचे धाडस केले होते. अमर. शिवराजचा आवाज कर्कश होता. त्याचा राग क्वचितच आवरता होता. सर, आम्ही अजूनही तपास करत आहोत, पण हा एक स्पष्ट संदेश आहे, अमर म्हणाला. त्याचा आवाज स्थिर पण तणावाने भरलेला होता. यापुढे एक मोठा धोका आहे. शिवराजचे डोळे काळ्या वादळासारखे होते, क्षमा न करणारे आणि निर्दयी. त्यांना शोधा. ज्यांनी हे केलं आहे त्यांना दिवस उजाडण्यापूर्वी मारायचे आहे. त्याचा आवाज थंड होता आणि त्याच्या डोळ्यात शुद्ध धमकीचे भाव होते. अमरने मान हलवली. तो आधीच त्याच्या आदेशांचे पालन करण्यासाठी पुढे जात होता. तथापि शिवराज समाधानी नव्हता. त्याच्या मनात फक्त सुडाच्या विचारांनीच नव्हे तर भीतीनेही धावत होते. गीतांजलीसाठी त्याचे जग नेहमीच धोकादायक होते, पण आता गीतांजली त्याच्या आयुष्यात असल्याने त्याचे धोके वाढले होते. त्याच्या संरक्षणात्मक प्रवृत्तीने त्याला जागृती मिळाली आणि त्याने लगेच तिला कॉल करण्यासाठी त्याचा फोन बाहेर काढला, पण तो फोन थेट व्हॉइसमेलवर गेला. दरम्यान गीतांजली विद्यापीठात तिचा वेळ एन्जॉय करत होती. तिला येणाऱ्या धोक्याची जाणीव नव्हती. ती काजलला तिच्या व्याख्यानानंतर भेटली होती आणि दोन्ही मैत्रिणी जुन्या काळाप्रमाणे हसत आणि गप्पा मारत होत्या. काही क्षणांसाठी गीतांजलीला तिच्या आयुष्यात शांती परतल्याची भावना जाणवली. काजल तिची सुटका होती. तिला त्या सोप्या दिवसांची आठवण करून देत होती, जेव्हा गोष्टी इतक्या गुंतागुंतीच्या नव्हत्या. गीतांजली, माझी आई तुझ्याबद्दल विचारत आहे, काजल हसत म्हणाली. तिला तुला भेटायचे आहे. माझ्यासोबत चल, मजा येईल. गीतांजली संकोचली. तिचे मन क्षणभर शिवराजकडे वळले. तिने तिचा फोन उचलला, पण स्क्रीन काळीच होती. तो बंद पडला होता. तिला अस्वस्थ वाटत होते, पण काजलचा उत्साह संसर्गजन्य होता. मला माहीत नाही काजल, मी कदाचित घरी जावे. अरे चल, थोड्या वेळासाठी. मी तुला नंतर सोडते, मी वचन देते. काजलने गीतांजलीचा हात धरत आग्रह धरला. गीतांजलीने उसासा टाकला. नकार देता आला नाही. ठीक आहे, पण फक्त थोड्या काळासाठी. ते काजलच्या घराकडे जात असताना गीतांजलीला अस्वस्थतेची भावना वाढत गेली. शिवराज किती सुरक्षित आहे हे जाणून तिला त्याच्याशी संपर्क साधता येत नव्हता, हे तिला आवडत नव्हते. तिने तिचा फोन चार्ज करायला हवा होता, पण काजल नेहमीच विश्वासार्ह होती. काळजी करण्याचे काही कारण नव्हते. काही कारण होते का? ऑफिसमध्ये परतल्यावर शिवराजचे मन गोंधळले होते. प्रत्येक प्रवृत्ती त्याला काहीतरी गडबड असल्याचे सांगत होती. त्याने पुन्हा गीतांजलीचा नंबर डायल केला, पण तो थेट व्हॉइसमेलवर गेला. भीतीने त्याची छाती धडधडत होती. गीतांजली कुठे आहे? तो म्हटला आणि अमरला बाजूला खेचले. ती विद्यापीठात गेल्यापासून आम्हाला तिच्याकडून काहीही कळलं नाही, अमरने उत्तर दिले. शिवराजचे तोंड उघडून शाप दिला. त्याचे अंतःप्रेरणाचे क्वचितच चुकत असे. काहीतरी गडबड होती. त्याच्या मनात एकच गोंधळ उडाला. काचेच्या भिंतीवर रक्त, त्याच्या माणसांवर हल्ला. हा एक प्रकारचं विचलन होतं का? गीतांजली खरा टार्गेट होती का? कोणताही संकोच न करता शिवराज इमारतीतून बाहेर पडला. त्याचे रक्षक मागे लागले. तिला शोधा. आत्ता, त्याने आदेश दिला. त्याचा आवाज थंड होता, पण पृष्ठभागाखाली भीती उमटत होती. त्याचे जग आणखी एका नुकसानापासून वाचू शकले नाही, विशेषतः तीच तर नाही.
त्याच्या मनात गीतांजलीचा चेहरा चमकला. त्या सकाळचे तिचे हास्य, त्याच्या मिठीत तिची भावना. तिने त्याच्याकडे इतक्या प्रेमाने पाहिले होते की ते खूप वेदनादायक होते. तो तिला गमावू शकत नव्हता. तिला नाही, पुन्हा नाही. तो तिला शोधण्यासाठी धावत असताना त्याच्या आत राग, भीती आणि प्रेमाचे वादळ उठले. प्रत्येक भावना नियंत्रणासाठी संघर्ष करत होती, परंतु सर्वात मजबूत असलेली भावना म्हणजे त्याचा दृढ निश्चय. तो तिला त्याच्या बोटांमधून जाऊ देणार नव्हता. यावेळी नाही. दरम्यान गीतांजली प्रवासी सीटवर हसत होती. तिला शिवराजच्या जगात वादळ येत आहे याची किंवा तिचे आयुष्य कायमचे बदलणार आहे याची जाणीव नव्हती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.